जय हिंद मित्रांनो. तर पोलीस भरतीचे अर्ज भरलेले आहेत, अर्जाची तारीख संपलेली आहे, ग्राउंड कधी आहे या प्रतीक्षेमध्ये बरेच जण होते आणि फायनली SRPF सोलापूरचं जे गट क्रमांक 10 आहे, ह्या गट क्रमांक 10ची ग्राउंडची जी तारीख आहे ती 6 तारीख, 6 जून आहे असं परवा परिपत्रकामध्ये एका सांगितलेलं आहे. तर बऱ्याच जणांना शंका होती की बाबा SRPFचं बल गट क्रमांक 10चं म्हणजे सोलापूरचं SRPFचं ग्राउंड हे 6 तारखेला आहे, तर मग पूर्ण महाराष्ट्रातील सर्वच घटकातील पोलीस भरतीचे जे पदं आहेत, म्हणजे कॉन्स्टेबल असेल, जिल्हा पोलीस असेल, त्यानंतर चालक असेल, जेल पोलीस असेल आणि SRP असेल, असं सगळ्यांचं एकत्र 6 तारखेला ग्राउंड चालू होणार आहे का, असा प्रश्न बऱ्याच जणांना पडणार शक्यच आहे मित्रांनो, पडणारच तुम्हाला. आणि बरेच जण कन्फ्यूज असतील की बाबा नक्की काय. तर मित्रांनो, 6 जूनला फक्त आणि फक्त सोलापूर जिल्ह्यातील जे SRP 10 क्रमांकाचं गट आहे त्याच्या संदर्भातली ही परिपत्र बाहेर आलेलं आहे. बाकी कुठल्याही जिल्ह्याचं अजून अधिकृत परिपत्र आलेलं नाही आहे. त्यामुळे बऱ्याच जणांची जी शंका होती की जिल्हा पोलीस असेल, चालक असेल, जेल पोलीस असेल, यांचं देखील ग्राउंड हे 6 तारखेला होईल का? तर मित्रांनो, अजून अजिबात कुठलंही परिपत्र हे अधिकृतरित्या बाहेर आलेलं नाही आहे. ते ग्रुप आहेत, म्हणजे पुण्याला आहेत, त्यानंतर पुण्याला 1-2 बलगट क्रमांक आहे, त्याचबरोबर दौंडला 5-7 आहे. मग या ठिकाणी पण SRPFची भरती असेल का? तर अजून त्या संदर्भात 6 तारखेचा कुठलाही GR बाहेर आलेला नाही आहे, परिपत्र आलेलं नाही आहे. हा परिपत्र जे आलेलं आहे 6 जूनचं, हे फक्त आणि फक्त सोलापूर जिल्ह्याचं आहे आणि सोलापूर जिल्ह्याचं परिपत्र ते 10व्या ग्रुपचं आहे, ते 6 तारखेच्या ग्राउंडचं संदर्भात आलेलं आहे, ते अधिकृत आहे. तर बरेच जण हे विचारत होते की मग मुंबईचं ग्राउंड कधी असेल, जून महिन्यातच होईल का? तर मित्रांनो, आता लवकरच पावसाळा चालू होईल. मुंबईतली परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे, बेकार परिस्थिती असते पावसाची. त्याचबरोबर त्यानंतर लगेच विधानसभेची निवडणूक येऊ शकते आणि त्याच्या जर विधानसभेची निवडणूक समजा ऑक्टोबर महिन्यात असली तर सप्टेंबर महिन्यात वगैरे एक महिना अगोदरच आचारसंहिता लागू होते. तर नक्की काय होईल हे सांगता येत नाही, पण मुंबईचं ग्राउंड हे लांब असणार आहे, यात काही वाद नाही. साधारण एक महिना दीड महिना जर झालीच तर एक महिना दीड महिन्याच्या गॅप तुम्हाला मिळेलच आणि जर नाही झाली तर त्याच्याही पुढे जाऊ शकतं. त्याच्या संदर्भात अधिकृत माहिती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. पुढं काही माहिती आली तर नक्कीच मी तुम्हाला सांगेन. आणि बरेच जण विचारत होते, अजूनही मुलांचं कन्फ्युजन आहे की बाबा SRPFला किती हाईट असते, जिल्हा पोलीसला किती हाईट असते, हेच मुलांना माहीत नाही आहे मुळात. तर मित्रांनो, जाता जाता थोडक्यात सांगतो की जिल्हा पोलीस जे आहे त्याच्यासाठी 165 सेंटीमीटर हाईट लागते आणि SRPFला ही 168 सेंटीमीटर हाईट लागते. जिल्हा पोलीस SRPF 165 centimetre, जिल्हा पोलीस 168 सेंटीमीटर SRPF. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही अडचणी आहेत ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जय हिंद.